आई आजकाल प्रेमाचा व्हायरस सगळीकडे पसरलाय त्याची मला पण लागण झाली बाळा काळजी करू नकोस माझ्याकडे चप्पल नावाचा अँटी व्हायरस आहे ते काम करेल तू दिसायला खूप सुंदर आहेस धन्यवाद पण तुझ्या बापाची लायकी आहे का मला कार देण्याची माझ्या बापाची लायकी तर विमान द्यायची आहे पण तुझ्या बापाची लायकी आहे का विमान विमानतळ बनवायची तुझ्याकडे तर ड्रायव्हिंग लायसन होत ना मग तरी पण तुझी पावती कस काय फाळली माझा फोटो त्या चांगला दिसत नव्हता म्हणून पोलिसांना दाखवलंच नाही <laughs> आहो ऐका ना माझ्यासाठी घ्याची एक उकाना पोतो ज्वारीचं सुई न उसवलं माझ्या बायकोनी मला पावडर लावून फसवलं <laughs> <laughs> आहो मला आज बरं वाटत नाही मी तर आज तुला शॉपिंगला न्यायचा विचार करत होतो जाणू मी गमत करत होते हो का मी पण गंमतच करतोय चल उठ आता आणि जेवणाचं बघ पोटात कावळी ओरडतायत <laughs> सोबत माहेर येणार आहात तर ते भांडण वगैरे करू नका ते माझ्या वडिला घर आहे मग माझ्या बापाचं घर काय कुरुक्षेत्र आहे का सूट युद्ध करत असतेस काका पौष्टिक घरातलं खावं जरा बदाम खा भिजून फळे खा पालेभाज्या खा रोज काय वडापाव मिसळ तुम्ही हे बघ नवरा जरी असलो तरी मी एक पोलीस आहे माझ्या पाकिटातील पैसे चोरल्याबद्दल मी तुला अटक करू शकतो जाऊ द्या हो हे द्या पाचशे रुपये प्रकरण वाढू नका इथेच मिटून टाका मला सांगा तुम्हा पुरुषांना पती खेळणं एवढं का आवडतं कारण त्या खेळात राणीला जोरात आपडता येत <laughs> बोलता बोलता आपल्या लग्नाला वीस वर्ष झाली <laughs> बोलता बोलता तुला झाली मला तर ऐकत ऐकत वीस वर्ष झाली <laughs> <laughs> काय गे तुझी रोजची किटकिट भाजीला परत मीठ जास्त झाले इतक्या वर्षात हाताला सवय कशी का होत नाही तुझे मी म्हणते नसेल झाली हाताला सवय पण इतक्या वर्षात जिभेला सवय हयाला काय हरकत होते <laughs> आपला संसार सुखाने चालावा म्हणून मी सोमवार करते पौर्णिमा करते एकादशी करते वटसावित्री करते नवरात्री करते तुम्ही काय करता मी जे करतो तू ते करू शकत नाही असं तुम्ही काय करता जे मी करू शकत नाही मी मौन पालन करतो अगं ऐक ना काय हो तुमच जेवताना बोलू नाही हम्म झाला आता जेवण हा आता बोला आता काय कपाळ का बोलू तू झुरळ खाले लिंबाचे लोणच्याची फोड समजून <laughs> आहो तुमचा मित्र कसल्या मुली बरोबर लग्न करायला निघालाय त्याला तुम्ही थांबत का नाही त्याने थांबवले होते का मला अग काल तू माझ्या स्वप्नात आली होतीस अरे वा काय होत, होत।, होत। तू आणि मी दोघेच कुठेतरी लांब प्रवासाला निघालो आणि अचानक आपल्या बस चा अपघात होतो रे मग काय होत त्या अपघातात आपण दोघच वाचलो आणि तू उठून काहीतरी शोधत असतेस मी तुम्हाला शोधत असेल बरोबर ना नाही ग तू बस कंडक्टरला शोधत असतेस तिकटाची उरलेले दोन रुपये घेण्यासाठी तुला कोणी आवडत असेल तर सांग खरच हो त्याचं पण तोडतो थो, आणि तुझं अरे क्या कर रहे हो बदला ले रहा हूँ। किसे वक्त ने मुझे बर्बाद किया है मैं अब वक्त बर्बाद कर रहा हूँ। तेरा इतिहास का पेपर कैसे हुआ बहुत बुरा सालोने प्रश्न <laughs> अरे तुला परत तुझ्या बायकोने घराबाहेर काढली हो ना यार अरे पण का तुझ्यामुळे साल्या तू तु बोललास चेन गिफ्ट कर आणि मी केली तू चांदीची दिली असणार ना नाही रे सायकलची